नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण घरच्या घरी दह्यापासून श्रीखंड कसे बनवायचे ते बघणार आहोत. गुढीपाडवा आहे, मग श्रीखंड पुरीचा बेत असतोच असतो. त्यासाठी आपण पारंपरिक पद्धतीने श्रीखंड म्हणजे चक्का बनवून केसरचं दूध बनवून त्याचं केसरचं श्रीखंड कसं बनवायचं ते बघणार आहोत. पण अशाच मस्त पारंपरिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया.
मी इथं अर्धा लिटर
दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता. मी तुम्हाला दूध मुरवण्यापासून ते श्रीखंड बनवण्यापर्यंत सगळी पद्धत व्यवस्थित सांगणार आहे. आता आपण इथं दूध आधी गरम करून घेऊया. दूध गरम करत असताना काळजीपूर्वक गरम करायचं. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला दुधाला उकळी आणायची आहे व पाच मिनिटं तरी आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. हे बघा, आता दुधाला उकळी आलेली आहे व मी त्यामध्ये आता चमचा टाकून त्याला चांगलं ढवळून घेणार आहे. यामुळे काय होतं, दुधावरची जी साय असते ती दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होते व दूधही उतू जात नाही. आता एक पाच मिनिटं आपल्याला असंच दूध आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दही एकदम घट्टसर असे बनेल. हे बघा, दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे व दूध आता थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला दूध एकदम थंड करायचं नाही, तर आपण चेक करून घेणार आहोत. हे बघा, आता थोडं कोमट झालेलं आहे आपलं दूध.
दूध असं कोमट हवं.
हे बघा, आपलं बोट जर दुधामध्ये बुडवलं तर ते कोमट लागेल, गरम लागणार नाही. इतपत गरम दूध आपल्याला हवं. आता त्यामध्ये मी दोन चमचे विरजण घालून घेणार आहे. हे बघा, दही जर खट्ट असेल तुमचं विरजण तर एक दीड चमचाही भरपूर असतं, पण मी दोन चमचे घालून घेतलेले आहे. आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे दही व्यवस्थित लागेल. हे बघा, आता मी याला झाकून ठेवलेलं आहे. मी हे रात्री तपवलेलं होतं दूध व रात्रभर मी याला मुरत ठेवलेलं आहे. आता सकाळी उठून बघा, एकदम छान असं घट्टसर आपलं दही झालेलं आहे. मी सकाळी त्याला दोन तास फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे फ्रीजमध्ये जर दही ठेवलं तर ते व्यवस्थित सेट होऊन जातं. हे बघा, एकदम घट्टसर असं आपलं दही तयार झालेलं आहे व याचा चक्काही फार छान येईल. हे बघा, सायही त्याच्यावर किती छान आलेली आहे.
आता आपण याची पारंपरिक पद्धत बघणार आहोत. आता इथं मी एक सुती रुमाल घेतलेला आहे. तुम्ही कोणताही सुती रुमाल किंवा कापड घेऊ शकता. आता त्याला एका असा भांड्यावर पसरवून त्यामध्ये मी आता सगळं दही टाकून घेणार आहे. हे बघा याप्रमाणे. आता आपल्याला त्या रुमालाचे चारी बाजू एकत्र करून अशा एका हातामध्ये धरून ठेवायचे आहेत. हे बघा या पद्धतीने. यामुळे दह्यामधले जे सगळं पाणी आहे ते खाली जमा होईल. आता याला आपण अशी गाठ मारून घेणार आहोत. हे बघा, हे पाणी सगळं खाली एका भांड्यामध्ये जमा होतंय. रुमालाचीच अशी व्यवस्थित गाठ मारून घ्यायची. हे बघा याप्रमाणे. आणि हे आता पाणी निथळत उंच बांधून ठेवायचं आहे. हे बघा, मी एका स्टँडला हे बांधून ठेवलेलं आहे. एक तीन चार तास आपल्याला हे असंच बांधून ठेवायचं आहे, म्हणजे यातील पूर्णपणे पाणी निघून जाईल व हे घट्टसर बनेल. आता आपण केसर श्रीखंड बनवतो आहे, तर केसरची तयारी करून घेऊया. इथं मी तीन चार चमचे गरम दूध घेतलेलं आहे व त्यामध्ये आपण आता केसर टाकून घेणार आहोत. त्यामुळे केसरचा खूप छान रंग येईल. हे बघा, गरम दुधामध्ये जर केसर टाकलं तर त्याला खूप छान रंग येतो. त्याला व्यवस्थित हलवूनच घ्यायचंय व हे दोन तास तरी आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. आता आपला श्रीखंड बनवण्यासाठी इथं चक्का तयार झालेला आहे. एकदम घट्टसर असा आपला चक्का तयार झालेला आहे इथं. हे बघू शकता, यामध्ये थोडंही पाणी राहिलेलं नाहीये. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व याला व्यवस्थित आता मी मोकळा करून घेणार आहे. हे बघा याप्रमाणे. आता आपण श्रीखंड कसं बनवायचं ते बघूया. इथं मी एक गाळणी घेतलेली आहे. त्या गाळणीमधनं हा चक्का आपण काढून घेणार आहोत. त्याचबरोबर मी इथं एक वाटी आसच्या आसपास हा चक्का भरेल आपला, तेवढंच मी श्री साखर घेतलेली आहे. हे बघू शकता. आता तिला पण थोडं थोडं करत ह्या दह्याच्या चक्क्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत व एकत्रच आपण त्याच गाळणीतून असं गाळून घेणार आहोत. त्यामुळे आपलं जे श्रीखंड बनतं ते एकदम छान मऊसूत असं बनतं. हे बघा, असं गाळणीच्या खालच्या बाजूचंही आपण हे काढून घेणार आहोत. किती स्मूथ असं आपलं श्रीखंड बनलेलं आहे. आता आपण परत यामध्ये उरलेलं चक्का टाकून घेणार आहोत आणि साखरही टाकून घेणार आहोत.
तुम्हाला जर गाळणीतून जर चक्का गाळायचा नसेल तर तुम्ही पुरण यंत्राचा किंवा पुरणची गाळणी मिळते त्यातून तुम्ही हे गाळू शकता. पण ही स्टेप जर केली तर तुमचं श्रीखंड इतकं सुंदर बनणार आहे ना, खूप छान लागतं आणि खूप छान बनतंही. हे बघा, आता माझं पूर्ण हे चक्का गाळून झालेला आहे. आता मी उरलेली साखर आहे यामधून काढून घेणार आहे. हे बघा, पूर्ण म्हणजे राहिलेला चक्काही त्या साखरेला लागून व्यवस्थित निघून जाईल. हे बघा याप्रमाणे. व ती साखर आता आपण टाकून घेणार आहोत. मी इथं पिठी साखरचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे श्रीखंड आपलं खूप छान बनतं. आता साखर एकदम व्यवस्थित आपल्या चक्क्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा याप्रमाणे. आता आपण जे केसरचं दूध तयार केलेलं होतं ते आपण या आपल्या चक्क्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. पूर्ण मी टाकून घेतलेलं आहे. हे बघा, रंग किती छान आलेला आहे केसरच्या दुधाचा आणि आपल्या श्रीखंडालाही असाच रंग येणार आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जसं जसं तुम्ही हे फेटाल तसं तसं थोडं ते त्याचा रंग थोडा फिक्कट पडत जाईल. यामध्ये मी कोणताही कलर वगैरे ॲड केलेला नाहीये. हे बघा, आता आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी काही ड्रायफ्रुट्स टाकून घेणार आहे. मी इथं बदामचे काप टाकून घेतलेले आहे, काजूचे काप टाकून घेतलेले आहे आणि काही पिस्त्याचेही काप टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही टाकू शकता. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रुट्स खाताना खूप छान लागतात श्रीखंडामध्ये. आता मी हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे बघू शकता आपलं श्रीखंड किती छान दिसतंय. आता आपण त्याला वरतून थोडी सजावट करून घेऊया. मी इथं वरतूनही थोडेसे बदामचे काप, काजूचे काप आणि पिस्ताही टाकून घेणार आहे. सणाला जर तुमच्याकडे पाहुणे आले तर तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकता. श्रीखंड पुरीसोबत खायला किंवा पोळीसोबत खायलाही खूप छान लागते. लहान मुलांना तर श्रीखंड फार आवडते. करून बघा व मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया असं अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.